वजन आजपर्यंत उदयन साथ तुम्ही दिली त्याचप्रमाणे पुढेही तुम्ही द्याल अशी मी अपेक्षा करते माझा विश्वास आहे की तुम्ही जो पाठिंबा दिलेला आहे तो कायमचा असणार आहे आपल्याला मोदींना दिसल्यांदा प्राईम मिनिस्टर झालेलं पाहायचं आहे त्यांची त्यांना एक फार मोठं विजन आहे त्यांनी भारताला एक फार मोठ्या उंचीवर घेऊन पोचवलेलं आहे आज सर्व देशामध्ये म्हणजे भारतात आणि बाहेरच्या देशामध्ये देखील मोदींना प्रचंड डिमांड आहे त्यांची क्रेज आहे आणि त्यांना एक प्रकारचं वेगळं रिस्पेक्ट आहे लोक खूप त्यांच्यावर प्रेम करतात कारण की त्यांनी ज्या पद्धतीने कामकाज चालवलेलं आहे तर त्यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आपलं भाग्य आणि आपलं नशीब समजायला पाहिजे कारण त्यांच्याशिवाय पर्यायच नाही आणि त्यांना दुसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर जर ते होणारच आहेत पण त्यांना ज करायचं असेल तर त्याच्यासाठी मजबूत खासदारांची संख्या पण लागते आणि म्हणून आजपर्यंत उधनगेंना तुम्ही जसं साथ दिली तशी मोदी साहेबांना देखील साथ, साथ द्याल आणि त्यांना प्रचंड मताने निवडून द्याल अशी मी अपेक्षा करते सगळे आ अलीकडे असं कानावर येतं की आम्ही सामान्य आहे सामान्य आहे तर उदयनरजा कुठले असामान्य आहेत उदयनजा देखील सामान्य आहे आणि सामान्य जनतेबरोबरच ते नेहमी मिक्स होतात त्यांच्याबरोबर त्यांच्या अडीअडचणी त्यांचे काही समस्या असतील ते दूर करण्यास त्यांनी आजपर्यंत बरेच बराच वेळ दिलेला आहे कोणावर न्याय अन्याय झाला तर त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतात केंद्राकडनं आणि त्याचप्रमाणे देखील त्यांना भरपूर फंड्स मिळालेले आहेत मोदी साहेबांनी दिले आणि त्याचप्रमाणे आपले सी एम साहेब अजितदादा फडणवीस साहेब हे सगळे दिग्गज नेते आहेत हा ताकदीचे नेते मंडळी आहेत आणि हे हेचं पाठबळ उदयनरजांना लाभलेलं आहे हे खूप समाधानकारक आहे आणि हे उदयनरजानी मिळवलेलं आहे सगळं जे विश्वास हा सगळं मिळवलेलं आहे आणि प्रत्येक वेळेस जनतेने त्यांना साथ जी दिलेली आहे ती एका विश्वासाने दिलेली आहे कारण की जसं मोदी साहेबांनी एक प्रगती पदावर आपला देश नेलेला आहे तर त्यांचं त्या त्याचप्रमाणे उदयने सातार्थ देखील विकास साधण्याचा सा प्रयत्न केलेला आहे नव्हे त्यांनी साधलेला आहे मग ते कास धरण असेल कास्ट बंदिस्त पाईपलाईन असेल ग्रेट सेपरेटर ही न नगरपालिकेची नवीन इमारत जी होऊन राहिली आहे ती आणि अशा अनेक गोष्टी त्यांनी हे केलेले आहेत त्याच्यामुळे लोकांना देखील एक प्रगतिशील सातारा पाहायचं आहे आणि ते जी वाटेल तशीच आहे आणि हे सगळे दिग्गज नेते त्याचप्रमाणे ने आपले मोदी साहेब हे सगळे त्यांना सहकार्य करतात त्यांच्यामुळे मोठे मोठे फंड्स आपल्याला मिळतात आणि हे फंडच्या ज माध्यमातून हा सगळा विकास केला जात आहे तेव्हा तुम्ही स उदयनजेला आज तरी जशी साथ दिली त्यांना साथ मोदींना साथ म्हणजे उदाहरण्याना साथ तर हे सगळं हे विकासाचे हे आहे आणि आपल्याला नक्कीच एक छान प्रगतशील भारत हा देश दे पाहायला मिळणार आहे आज मोदी साहेबांनी महिलांसाठी देखील खूप योजना जाहीर केलेल्या आहेत आणि मग ते बचत गट असतील वेगवेगळे संस्था जे आहेत ते असतील शेतकऱ्यांसाठी देखील त्यांनी खूप सवलती दिलेल्या आहेत आणि त्यांचे देखील माफ केले की दरवर्षी बारा एक हजार त्यांच्या खात्यात जमा होतात नवीन मुलगी जर जन्माला आली तर तिच्या खात्यात त्या दिवशीच एक लाख जमा होतात असं आणि आतापर्यंत कोणी असं केलेलं नाही तसं गरिबी हटव हा नारा देण्यात आलेला आहे पण गरिबी हटवण्याचा प्रयत्न कोणी केलेला नाही ते मोदी करतात म्हणूनच सगळीकडे मोदी मोदी असा असं ऐकायला मिळतं प्रचंड मोदीकडे सगळीकडे आपल्या भारतात भार, आणि बाहेर बाहेरच्या देशामध्ये देखील आहेत लोक खूप त्यांच्यावर प्रेम करतात एक विश्वास त्यांनी प्राप्त केलेला आहे आणि त्या विश्वासाला देखील आपले जनता साथ देते तर हे सगळं आपल्याला प्राप्त करायचं आहे आणि मिळवायचं आहे तेव्हा आपण सर्वजण उद्या झाल्यांच्या पाठीशी आतापर्यंत उभे राहायला आणि पाठबळ दिला तसंच त्याच्या पुढे देखील प्रचंड मी त्यांना निवडून द्याल अशी मी अपेक्षा करते माझा विश्वास तर नाही कमळपटून दाबून त्यांना वर्षदान करा असं मी आपल्या आपल्याला आव्हान करते मासाहेब आम्ही संपूर्ण खालचा रस्ता वरचा रस्ता रविवार पेठ संपूर्ण व्यापारी मित्रमंडळ हे संपूर्ण राजेंच्या पाठीशी आहोत आणि तुम्हाला खात्री देतो की गुलाल आपलाच शंभर टक्के खरंच प्रतिसाद मिळाला आणि त्यांनी आम्हाला न विचारता सांगितलं की उद्या आम्ही सेफ आहोत कोणी कोणाला त्रास देत नाही तेव्हा आपल्याला एक सेफ साधारण याचं जे एक हे आहे ते मुख्य पाहिजे